कुंदापूर जवळच्या उंबराच्या वाडीत शिवानी राहायची. आठ नऊ वर्षांची शिवानी होती भारी चतुर. शाळा, घर, शेत व बाजार येथील मुले माणसे सगळे तिच्यावर खुश असायचे. रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा. शेत शेतातील भाजी विकायला शिवानीचे आई बाबा जायचे.
भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, पंधरा रुपयाला.
शिवानी आई बाबांना हिशोबात मदत करायची.
मला एक पेंड द्यावं काकी.
शिवानी आई बाबांना हिशोबात मदत करायची अन मधून मधून बाजारात चक्कर मारायची.
भाजी.
भाजी घ्या भाजी, पंधरा रुपयाला एक पेंडी. भाजी घ्या भाजी, पंधरा रुपयाला एक पेंडी.
चला.
घ्या, घ्या, घ्या लवकर. भजी किंवा भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग. ओ काका, भ- भजी द्या की. रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली. मिठाई पाहत ती सहज उभी होती. भाजी घ्या भाजी. हलवाई तिच्याकडे पाहत होता. तो गल्ल्यावरून उठून शिवानीकडे आला.
ए मुली, चल पैसे काढ.
कसले पैसे?
मगाचपासून माझ्या मिठाईचा वास घेते, त्याचे पैसे.
अहो, पण मिठाईचा वास तर येणारच ना, म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे?
पैसे दिलेच पाहिजे, पैसे दिलेच पाहिजे.
म्हणून हलवाई ओरडू लागला. हळूहळू बाग्यां बग्यांची गर्दी जमली. काय माणूस आहे हा!
नेहमी असंच काहीतरी विचित्र वागतो.
कसले कसले पैसे? वासाचे पैसे खुला दिसतोय.
शिवानीला काहीतरी सुचले.
नाही.
ठीक आहे, थांबा, मी पैसे घेऊन येते. असे म्हणून गर्दीतून वाट काढत ती आई बाबांकडे निघाली.
आई, भाजी विकून झालेल्या चिल्लर पैशांची थैली दे ग मला.
का ग, काय झालं, कशाला पाहिजे?
अगं आई, ती एक गंमत आहे, तू पण चल.
चिल्लर पैशांची पिशवी घेऊन दोघी निघाल्या.
पुस्तक भिजायला लागलं.
मिठाईच्या दुकानापाशी गर्दी तशीच होती. वाट काढत त्या दोघी हलवाईपाशी आल्या. हातातली चिल्लरची पिशवी शिवानीने वाजवली. एकदा, दोनदा, तीनदा खुळखुळ असा आ- आवाज आला. गर्दीतले लोक शांत होऊन ऐकत होते.
मिळाले पैसे? कसले पैसे? कुठे मिळाले? अहो, तुमच्याकडून मी काय घेतले? मिठाईचा वास, मग त्याची किंमत काय असणार? पैशांचा आवाज, बरोबर की नाही?
बरोबर. आता हलवायाचा चेहरा पाण्यासारखा झाला होता. शिवानी मात्र ऐटीत पैशांची पिशवी घेऊन आईसोबत निघाली.